स्वामींची 7 दिवसाची सेवा अशी करा, नक्कीच लाभ मिळेल. आपण प्रत्येक वेळेस स्वामींचे भक्त आहोत, कारण आपल्याला स्वामी कोणताही संकटामध्ये एकटे सोडत नाहीत. प्रत्येक वेळी आपल्याला स्वामी मदत करतच असतात व स्वामींची आपण कोणती प्रार्थना, पूजा, उपासना करायचे असेल तर अत्यंत मनोभावी करत असतो. स्वामींना प्रसन्न करण्यासाठी आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपासना, झोप, पारायण देखील करत असतो. स्वामी काही जणांना मंदिरामध्ये जायचे होत नाही, ते लोक देखील घरातून स्वामींची मनोभावे पूजा प्रार्थना करत असतात व घरामध्ये स्वामींच्या नावाचे जग देखील करत असतात. तर मित्रांनो, आज आपण स्वामींची 7 दिवसाची सेवा कशी करायची आहे जेणेकरून त्याचा आपल्याला लांबच लांब मिळणार आहे. चला तर मग आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही या 7 दिवसाचे सेवा केल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. जर तुम्ही कोणत्या अडचणीमध्ये असाल तर त्या अडचणी देखील दूर होणार आहे. खूप दिवसापासून तुम्ही अडचणीत असाल, तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही सुटत नसेल तर ह्या 7 दिवसाची सेवा केल्यानंतर ना त्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला लगेचच मिळणार देखील आहे. जर तुमच्या घरामध्ये कोणाचे लग्न जमत नसेल किंवा लग्न जमत असेल पण काहीतरी अडचणीमुळे ते मोडत असेल तर ही सेवा केल्यानंतर लोक ते लग्न देखील सुरळीतपणे पार पडणार आहे. जर तुमच्या घरामध्ये कायम वादविवाद होत असतील किंवा एकमेकांचे मत पटेल असे होत असेल तर ते देखील दूर होणार आहे व तुमच्या सर्व अडचणी नक्कीच दूर होणार आहे. मित्रांनो, ही सेवा आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीने केली तरी देखील चालू शकते. ही सेवा करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचे बंधन नाही. आपल्याला रोज संध्याकाळी आवरल्यानंतर आपल्या देवघरांमध्ये जाऊन बसायचे आहे व त्याच्या नंतर ना आपल्याला दिवा लावून ही सेवा करायची आहे. या सेवेसाठी फक्त तुम्हाला एक पोती लागणार आहे. एक छोटीशी पोती असलेली तुम्हाला स्वामींच्या केंद्रात मिळून जाईल किंवा जिथे पूजेचे सर्व सामान मिळते त्या ठिकाणी देखील ही पोथी म्हणून जाईल. पुस्तकालय असे तिथे देखील ही पोती मिळून जाईल. मित्रांनो, या पोतीचे नाव आहे श्री विष्णू सहस्त्र नाम स्तोत्र अशा या पोथीचे नाव आहे. त्यानंतर दररोज तुम्हाला संध्याकाळी ही पोती 6 ते 7 पर्यंत जेव्हा आपण देवपूजा करतो, म्हणजेच की संध्याकाळचा पण जेव्हा जेव्हा गर्भवती लावत असतो तेव्हा आपण विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र ज्यामध्ये विष्णूचे नाव आहे त्याच्यामध्ये विष्णूंचे नामस्मरण देखील आहे आणि तेच नाम तुम्हाला म्हणायचे आहे. या पोतीमध्ये विष्णूचे नामस्मरण आहे, ती पोती तुम्हाला घ्यायची आहे. तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. मनामध्ये कोणतेही लोभ लालच ठेवत आहे नामस्मरण तुम्हाला करायचा आहे. असे केल्याने तुमच्या इच्छा लगेच पूर्ण होणार आहेत. ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी देखील दूर होणार आहे.